नवीन वर्षात मुंबईकरांना मिळणार मोठा गिफ्ट. कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्यातील वरळी ते मरीन ड्राईव्हकडे जाणारा मार्ग खुला होणार आहे. कोस्टल रोडवरून प्रवास करण्यासाठी नक्की किती टोल भरावा लागणार याबाबतची एक्सक्लुझिव्ह माहिती जाणून घेण्यासाठी हा रिपोर्ट शेवटपर्यंत पहा. मुंबईच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं काम आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. कोस्टल रोड पहि जानेवारी महिन्याच्या अखेर मुंबईकरांच्या सेवेत रुजू होणार असून लवकरच आपण या कोस्टल रोडवरून प्रवास करणार आहोत. खरं तर कोस्टल रोडच्या कोस्टल रोडचे अनेक असे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत, मात्र त्यापैकी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या कोस्टल रोडमुळे मुंबईकरांना मानवनिर्मित पहिला सागरी किनारा लाभणार आहे. त्याचसोबत या कोस्टल रोडमुळे आपल्या मुंबईकरांना काय मिळणार आहे, प्रवासाचा किती वेळ, त्याचसोबत किती इंधन वाचणार आहे, ह्याबाबतची सगळी माहिती आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमचा हा रिपोर्ट शेवटपर्यंत पहा. मी सध्या उपस्थित आहे समुद्राच्या पंच्याहत्तर फूट खाली. कोस्टल रोडच्या या प्रकल्पामध्ये हे दोन जुळे बोगदे जे आहेत, या दोन जुळ्या बोगद्यांचं एक वेगळंच महत्त्व आहे. या बोगद्यामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव फायर बोर्ड्स लावण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो मुंबईमध्ये पहिल्यांदाच एखाद्या बोगद्यामध्ये असे फायर बोर्ड्स लावण्यात आलेले आहेत. त्याचसोबत या बोगद्यामध्ये प्रवाशांना श्वसन घेण्यासाठी त्रास होऊ नये, श्वास घेण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून सकार्डो देखील लावण्यात आलेले आहेत. त्याचसोबत एखाद्या बोगद्यामध्ये जर आग लागली, आपत्कालीन स्थिती जर निर्माण झाली तर एका बोगद्यामधून दुसऱ्या बोगद्यामध्ये जाण्यासाठी देखील क्रॉस पॅसेज देखील लावण्यात आलेले आहेत. सहा क्रॉस पॅसेज या टनेलमध्ये आपण बघितलं. त्याचसोबत हे दोन जुळे बोगदे, जेव्हा या दोन जुळ्या बोगद्यांचं काम सुरू होतं कोस्टल रोड प्रकल्पामध्ये, तेव्हा अनेक अडीअडचणी इंजिनियरसमोर आल्या, त्याचसोबत कामगारांसमोर आल्या. मात्र या सगळ्या अडीअडचणींवरती मात करत या दोन जुळ्यांचं काम, दोन जुळ्या बोगद्यांचं काम जे आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंत कोस्टल रोडच्या या पहिल्या टप्प्यामध्ये हे दोन जुळ्या दोन जुळ्या बोगद्यांचं काम हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जात होतं, कारण समुद्रामधून एक वाट करत या प्रकल्पाने पुढे झेप घेतलेली आहे आणि म्हणूनच या दोन जुळ्या बोगद्यांचं या प्रकल्पामध्ये अत्यंत मोलाचं स्थान आहे आणि अत्यंत महत्त्वाचे हे दोन बोगदे आहेत. बोगद्यामध्ये फायर बोर्ड्स लावण्यात आलेला हा भारतातला पहिला बोगदा आहे. या दोन जुळ्या बोगद्यांवर कंट्रोल रूम चोवीस तास नजर ठेवणार. हे जुळे बोगदे फायर आणि फ्लड प्रूफ आहेत.
आग आणि पाण्यापासून या जुळ्या बोगद्यांना जास्तीचा धोका नाही. या बोगद्यातून तीन लेनमध्ये गाड्या धावणार. त्यापैकी एक लेन एमर्जन्सी वाहनांसाठी तर दोन लेन सर्वसामान्य वाहनांसाठी. एमर्जन्सी लेनमधून ॲम्ब्युलन्स आणि अग्निशमन दलाच्या गाड्या धावणार. या दोन जुळ्या बोगद्यांपैकी एका बोगद्यामध्ये जर कधी ॲक्सिडेंट झाला किंवा आग लागली किंवा इतर काही एमर्जन्सी परिस्थिती जर निर्माण झाली तर या क्रॉस पॅसेजच्या माध्यमातून प्रवासी या पादचारी मार्गाचा वापर करून दुसऱ्या बोगद्यामध्ये जाऊ शकतात, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या टनेलमध्ये असे सहा क्रॉस पॅसेज तयार करण्यात आलेले आहे, जेणेकरून आपत्कालीन स्थितीमध्ये प्रवासी एका बोगद्यामधून दुसऱ्या बोगद्यामध्ये जाऊ शकतात, जेणेकरून त्यांच्या जीवाला कोणताही धोका निर्माण होणार नाही, अशी तयारी किंवा अशी खबरदारी जी आहे ती सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात आलेली आहे. कधी समुद्राच्या पोटातून तर कधी समुद्राच्या अगदी बाजूने वाट काढत कोस्टल रोड पुढे जात आहे. अशात सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न निर्माण होत असेल की समुद्राला जर भरती आली तर रस्त्यावर पाणी येणार नाही का? याबद्दल अधिकारी नक्की काय म्हणतात पहा.
स्टडीज हो चुका है इसके ऊपर कि जो टाइड का जो पैटर्न्स है, हाई टाइड, लो टाइड, कितनी ऊंचाई तक आती है, इसका काफ़ी स्टडी हो चुका है. उसके बाद में ही ये डिज़ाइन किया गया है sea wall and wave wall, जिसका हाइट तकरीबन दस से ग्यारह मीटर तक रखा गया है और टाइड का जो हाइट है वो तकरीबन मैक्सिमम से छः से सात या आठ मीटर तक आता है. फिर भी दो तीन मीटर का इसमें इन्होंने सेफ्टी मार्जिन छोड़ा हुआ है. एंड उसके ऊपर भी यहाँ पर स्लुइस गेट्स का एक एक नया प्रोविज़न दिया गया है, जहाँ पर ये हाई टाइड का जो पानी है वो सिटी के अंदर नहीं आ सकता है. इसके लिए हमने एक स्लुइस गेट बनाया है जिसमें हाई टाइड का पानी को हम समंदर के साइड में ही रोक देंगे, वो सिटी के साइड में आएगा नहीं. और ये यहाँ ये कोस्टल रोड के अंदर तकरीबन नौ जगह पर ये दिया गया है, तो आपको कभी भी हाई टाइड का पानी सिटी के अंदर नहीं आएगा. पहले आता था, अभी नहीं आएगा. तो उस हिसाब से ये जो कोस्टल रोड जो बनाया गया है टनल के बाहर, वो कम से कम दो तीन मीटर हाई टाइड से भी, वर्स्ट हाई टाइड कंडीशन से भी ये ऊपर है.
मुंबईकरांना कोस्टल रोडमुळे काय मिळणार? कोस्टल रोडमुळे प्रवाशांचा सत्तर टक्के वेळ वाचणार आहे. वरळी सीफेस ते मरीन ड्राईव्ह हा प्रवास सध्या तीस मिनिटांपेक्षा जास्त कालावधीत पूर्ण होतो. आता हा प्रवास अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण होणार आहे. या कोस्टल रोडमुळे तीस टक्के इंधनात बचत होणार, वायू आणि ध्वनी प्रदूषण कमी होणार. या प्रकल्पामुळे एक हजार आठशे चारचाकी वाहनांना पार्किंग मिळेल. या कोस्टल रोडमुळे पहिला मानवनिर्मित सागरी किनारा मुंबईला लाभणार.
नवीन वर्षात जानेवारी महिन्यात कोस्टल रोडचा पहिला टप्पा सुरू होणार. या रस्त्यावर प्रवास करण्यासाठी टोल आकारला जाणार नसल्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत टोल संदर्भात काहीही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. म्हणून टोल आकारण्याची शक्यता खूप कमी आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. मात्र भविष्यात टोल संदर्भात निर्णय घेतला जाऊ शकतो असंही सांगण्यात आलंय. या कोस्टल रोडमुळे मुंबईकरांचा प्रवासाचा सत्तर टक्के वेळ वाचणार आहे, त्याचसोबत इंधन देखील वाचणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की कोस्टल रोडने प्रवास करण्यासाठी नक्की प्रशासन आपल्याकडून किती टोल घेणार. मात्र लोकमतला मिळालेल्या माहितीनुसार आता सध्या तरी कोणताही टोल आकारला जाणार नाही. मात्र आगामी दिवसात टोल संदर्भात चर्चा होऊ शकते. मात्र जानेवारी महिन्यामध्ये, अ, अ, कोस्टल रोडचा पहिला टप्पा जो खुला करण्यात येणार आहे तेव्हा कोणताही टोल, अ, मुंबईकरांकडून, प्रवाशांकडून आकारण्यात येणार नाही. दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये ठिकठिकाणी आपल्याला प्रचंड गर्दी बघायला मिळते. लाईफलाईन लोकल ट्रेनमध्ये तर, अ, चेंगराचेंगरी होताना आपल्याला पाहायला मिळते. मुंबईच्या रस्त्यांवरती तुडुंब गर्दी बघायला मिळते. मात्र तशी गर्दी आणि त्या गर्दीतून मुंबईकरांची सुटका करण्यासाठी लवकरच कोस्टल रोड मुंबईकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.